Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील काळमाता या गावामध्ये शिवीगाळ करण्याच्या कारणावरून अवघड जागी दगडाने मारून एकास जखमी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी चौघाविरुद्ध भादा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. क्षुल्लक कारणावरून शिवीगाळ, हाणामारी, बाचाबाची, खून, दुश्मनी अशा प्रकारच्या गुन्ह्यामध्ये समाजामध्ये वाढ होताना दिसते आहे. एकमेकांबद्दलचं प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, माणुसकी कमी होताना दिसत आहे. असाच एक विचित्र, निर्दयी भांडणाचा प्रकार लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील काळमाता येथे घडला आहे. काळमाता या गावामध्ये माझ्या मोठ्या भावास शिवीगाळ का केलास म्हणून प्रभाकर शाहूराज भोसले यांनी गावातीलच पवन बाबूराव भोसले यास दगडानं अवघड जागी मारून जखमी केलं. तर प्रभाकर भोसले याच्या 3 साथीदारांनी पवन भोसलेला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. एवढंच नाही तर त्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना 21 मे रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या दरम्यान घडली. या मारहाणीमध्ये पवन भोसले हा गंभीररित्या जखमी झाला आहे. या प्रकरणी पवन भोसले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भादा पोलीस ठाण्यात प्रभाकर भोसलेसह चौघाविरुद्ध 22 मे रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज 23 मे रोजी सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान भादा पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल देशमुख हे करत आहेत.